नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर अनेकदा इसारपत्र दिल्यावर मालमत्ता समोरील व्यक्तीच्या ताब्यात दिली जाते. मात्र ठराविक मुदत संपल्यानंतरही काही लोक मालमत्तेचा ताबा सोडायला तयार होत नाहीत. विशेषतः मूळ मालक परगावी राहत असल्यास किंवा त्यांच्या उपस्थितीचा अभाव असल्यास अशा घटनांचे प्रमाण वाढते. कित्येक वेळा गावातील प्रतिष्ठित लोकांना साक्षीला बोलावले तरी समोरील व्यक्ती मालमत्तेवरचा बेकायदेशीर ताबा सोडण्यास नकार देतात. त्यामुळे मूळ मालकाला कायद्याचा आधार घ्यावा लागतो. कायद्यानुसार प्रॉपर्टीचा ताबा मिळवणे हा मालकाचा हक्क आहे. परंतु बेकायदेशीररित्या ताबा मिळवणाऱ्याविरोधात फौजदारी आणि दिवाणी दोन्ही प्रकारच्या कायदेशीर उपाययोजना उपलब्ध आहेत. तर जाणून घेऊया की फौजदारी कायद्यानुसार कारवाई कशी करता येते. तर भारतीय दंडसंहितेच्या IPC कलम 420 नुसार फसवणूक केल्यास थेट पोलिसात गुन्हा दाखल करता येतो. मालमत्तेचा ताबा मिळवण्यासाठी समोरील व्यक्तीने फसवणूक केल्याचे सिद्ध झाल्यास हे कलम लागू होते. तसेच विश्वासभंग झालेल्या प्रकरणात IPCचे कलम 406 लागू होते. विश्वास संपादन करून मालमत्तेवर ताबा मिळवणे आणि नंतर तो परत न करणे हा प्रकार विश्वासभंग ठरतो. अशा वेळी थेट पोलिसात तक्रार दाखल करून कारवाईची मागणी करता येते. पोलिसांना तक्रारीची शहानिशा करून आवश्यक ती कायदेशीर कारवाई करावी लागते. तर आता जाणून घ्या की बनावट कागदपत्रावर गुन्हा दाखल कसा करावा. तर अनेकदा मूळ मालकाच्या न कळत बनावट कागदपत्रे तयार करून जमिनी किंवा घरावर बेकायदेशीर ताबा मिळवला जातो. अशा प्रकरणात IPC कलम 467 नुसार गुन्हा दाखल करता येतो. या कलमानुसार बनावट दस्तऐवज तयार करणे हे गंभीर गुन्हा मानले जाते आणि दोष सिद्ध झाल्यास कठोर शिक्षा होऊ शकते. तर दिवाणी कायद्याचा आधार कोणत्या वेळी घ्यावा? तर बेकायदेशीर ताबा काढण्यासाठी आणि मालमत्ता परत मिळवण्यासाठी दिवाणी कायद्यातील स्पेसिफिक रिलीफ ॲक्टचे कलम 6 लागू होते. या कलमाचे वैशिष्ट्य म्हणजे जलद न्याय मिळतो. मात्र यात एक अट आहे. मालमत्तेवर बेकायदेशीर ताबा झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत न्यायालयात दावा दाखल करावा लागतो. कलम 6 अंतर्गत न्यायालयाने दिलेल्या आदेशाविरोधात अपील करण्याचा अधिकार नसतो. हे कलम तात्काळ न्यायासाठी वापरले जाते. तर या प्रकरणातील प्रमुख बाबी काय आहेत हे जाणून घेऊया. तर मालमत्ता मालकाच्या नावावर असली तरी काही जण ती अनधिकृत ताब्यात घेतात. विश्वासभंग वा फसवणूक झाली असेल तर IPC 420 आणि 406 कलमांसाठी गुन्हा दाखल करता येतो. बनावट कागदपत्रावर ताबा मिळवला असेल तर IPC 467 कलमांतर्गत तक्रार दाखल करावी. दिवाणी दावा करण्यासाठी स्पेसिफिक रिलीफ ॲक्टचे कलम 6 प्रभावी ठरते. यासाठी 6 महिन्यांच्या आत न्यायालयात अर्ज करणे आवश्यक आहे. मालमत्ता ताब्यात घेण्याचे किंवा विकण्याचे अधिकार कायद्याने स्पष्टपणे ठरवले आहेत. कुणीही बेकायदेशीर ताबा मिळवला असेल तर पीडित व्यक्तीने प्रकरण दाबून न ठेवता त्वरित कायदेशीर सल्ला घेऊन पुढील पावले उचलावीत, असा सल्ला कायदेतज्ज्ञ देतात. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.